राम राम शेतकरी मित्रांनो. आज म्हणजे काल रात्री आपल्याकडे डुकरं शेतात येऊन आपलं चांगलंच नुकसान करून गेलेले आहेत. एक थोडा टप्पा आहे तो, त्या टप्प्यामध्ये चांगलंच म्हणजे कमीत कमी चार एकशे हे असे म्हटलं तर चारशे येतील असं नुकसान करून निघून गेलेले आहेत. हा आपला बरोबर पासष्ट दिवसाचा मक्का झालेला आहे. आपण खूप मेहनतीने प्रयत्न करतो, खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण असे नुकसान करून डुक्कर आपले चांगले नुकसान करून गेलेले आहे. याच्यावर आपल्याकडे उपाययोजना आहे. आपणही आळशी म्हणता म्हणता येईल, कारण आपण पंधरा दिवसापूर्वी फवारणी केलेली होती याच्या डुकरांसाठी, नंतर केली नाही. आपण दोन तीन दिवस गावाला गेलो, आलो नाही शेतात, नाही तर आपण इकडे तिकडे काहीतरी शिंपडत असतो. त्यानंतर भाऊंनी इथे येऊन असा धुमाकूळ केलेला आहे. काही शेतकरी म्हणतात पासष्ट प्लस येईल, साठ प्लस येईल. असं नुकसान होत असेल तर कुठून येणार आहे? आपण तर पिकू शकतोय, पण घरात येईल तोपर्यंत आपला राहत नाही तो. म्हणून केव्हाही म्हण म्हटलो म्हणतो मी की जेव्हा आपल्या घरात उत्पन्न येईल त्यावेळेला जे हे आपलं असतं. आता शेतकरी मित्रांनो बघू शकतायत किती मजबूत आतमध्ये दांडे आहेत. असं उभं असताना आपल्याला तेवढं लक्षात येत नाही होतं, पण ज्या वेळेला हे आडवं पडलं आहे त्यावरून बघू शकतायत तुम्ही ना आता हे किती मजबूत आहे. आपण पिकवू शकतोय, पण या जो काही होणाऱ्या नुकसान आहे करतोय प्रयत्न आपण, पण कमीत कमी चारशे तोटे आपले गेलेले असतील तर विचार करा आपलं किती नुकसान झालेलं आहे. आणि विशेष सांगतो, ज्या भागामध्ये आपण ते आपला डुकरांचे औषध म्हणून जे तयार केलेलं आहे ते ज्या भागामध्ये ठेवलेलं आहे, कारण डुक्कर तिकडून येतात त्यामुळे तिकडे ठेवलेलं आहे, तिथं एकही दा झाड खराब नाही आहे, म्हणजे तिकडे गेलेच नाही आहे. पण बंदी करून येऊन ते नुकसान करून गेलेले आहे. त्यांचे पाय बघा किती फसतात तिथे, कारण जमीनच तितकी बी हे आहे भुसभुशीत.
जमिनीमध्ये काही एक कोरलेलं नाही त्यांनी, नाही तर जमिनीमध्ये दुनियाभरचे गांडूळ आहेत. तरी हे नाही, पण हे थोडं आपलं नुकसान तर नुकसानच हे झालेलंच आहे. आता मात्र चोही बाजूला आपण त्या बाटल्या भरून भरून ठेवून दिलेल्या आहेत, झाकण उघडं करून ठेवलेलं आहे. या पद्धतीने आता इथे सोडलेलं टाकलेलं आहे आपण. याचा जो वास येतो त्याच्यानं ते येत नाही. आणि मासोडी अर्क ते सर्व फवारणी करून दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> थोडं नुकसान हे सहज होणारच असतं, काही विलाज नाही तिथे, कारण आपण शेतात आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित पाहतो आणि पट्टापट देत असल्यामुळे आपल्याला सर्व दिसतं. बाहेर काही एक नुकसान नाही आहे, आत्म फक्त आतमध्ये केलेलं आहे. आज या मक्काला बरोबर पासष्ट दिवस झालेले आहेत. हे या ठिकाणी बनवून ठेवलेलं आहे आपण डुकरांसाठी, म्हणजे याच्या वासानं डुकरं येत नाही. हा आपल्याला मागच्या वर्षापासून अनुभव आहे. पण हे जास्तच दूर होतं, ते तिकडच्या बाजूला आलेले आहेत आणि इकडे आलेले नाही आहेत. तिकडे आपण ठेवलेलं आहे ते अगोदर, अजून <clears throat> काही बाटल्यांमध्ये भरून भरून ठेवून दिलेलं आहे. आपली गलती असल्या हे पण म्हणता आपल्या आपलीच गलती आहे, त्यात काही हे नाही आहे. नाही तर समजा आले असते वासानं पडून गेले असते, पण ते आपल्या नशिबात तितकं असेल तितकं भेटेल शेवटी. धन्यवाद.